अमेरिकेच्या मियामी आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक विचित्र घटना उघडकीस आली. या घटनेमुळे पोलीस अधिकारी आश्चर्यचकित झाले. एका तस्कराने दोन साप त्याच्या पॅन्टमध्ये लपवले होते. हा प्रवासी विमानतळाच्या सुरक्षा व्यवस्थेतून जात असताना त्याच्या पॅन्टमध्ये काहीतरी चुळबुळ सुरू असल्याचं अधिकाऱ्यांना जाणवलं. त्याला तपासणीसाठी बाजूला केलं असता त्याच्या पॅन्टमध्ये हे साप आढळले. या व्यक्तीला सापांची तस्करी केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अमेरिकेतील मियामी येथील विमानतळावर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी असते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देत असतात. या विमानतळावर एकाने सापांची तस्करी केली. या प्रवाशाने हे साप त्याच्या पॅन्टच्या अंडरवेअरमध्ये लपवले होते. पोलिसांनी त्याची तपासणी केल्यावर त्यांना धक्काच बसला. पॅन्टमध्ये एका पिशवीत त्याने हे साप लपवले होते. युएस ट्रान्सपोर्टेशन सिक्युरिटी ॲडमिनिस्ट्रेशनने ट्विटरवरील एका पोस्टमध्ये म्हटलंय की मियामी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अधिकाऱ्यांना सव्वीस एप्रिल रोजी एका चेकपॉईंटवर प्रवाशाच्या पॅन्टमध्ये सापांनी भरलेली एक पिशवी सापडली. माहितीसोबतच अधिकाऱ्यांनी या घटनेची छायाचित्रही सोशल मीडियावर टाकले, ज्यामध्ये या व्यक्तीने त्याच्या पॅन्टमध्ये लपवलेल्या पिशवीतून दोन छोटे पांढऱ्या रंगाचे साप सापडलेत. ही घटना सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहे. अनेक नेटकऱ्यांनी यावर त्यांच्या प्रतिक्रिया दिल्यात. काहींनी त्याच्या बुद्धीचं कौतुक केलं तर काही जणांनी त्याला मूर्ख म्हटलंय. साप जर त्याला चावले असते तर त्याच्या जीवावर बेतलं असतं, अशी प्रतिक्रिया काही जणांनी दिली आहे.